Okay sir.
चला मी जुनं ताट.
आज शिरपूर या ठिकाणी आम्ही सर्वांनी सर्व पोलीस प्रशासन तसेच आयोजकांच्या वतीनं पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेच्या अनुषंगानं पाहणी केली असता जवळपास एक 10 लाख लोकांचं नियोजन यांनी या ठिकाणी केलेलं आहे असं दिसून येतंय. त्याच्यामध्ये इथं शिरपूर तसेच धुळे जिल्हा आणि आजूबाजूच्या पण आपल्या दोन जिल्ह्यातून, नंदुरबार असेल किंवा जळगाव असेल, या जिल्ह्यातून येणारे भाविक आणि त्या व्यतिरिक्त आपल्या बाजूलाच मध्य प्रदेशची पण बॉर्डर आहे, त्या ठिकाणाहून पण काय भाविक येऊ शकतात. तर त्या अनुषंगानं पार्किंगची देखील व्यवस्था केलेली आहे. 4 ठिकाणी पार्किंग आहे आणि त्या व्यतिरिक्त महामंडळाच्या पण बसेस आपण घेत आहोत. तर एकंदरीतच सर्व व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालेली आहे. या संदर्भातला एक जो मास्टर प्लॅन असेल तो पण आयोजकांच्या समन्वयाने आम्ही तयार करत आहोत. आणि सर्वच भाविकांना फक्त एकच आमचं आवाहन असेल की या निमित्तानं आपण येत असताना शक्यतो आपल्याजवळ कुठल्याही प्रकारच्या मौल्यवान वस्तू आपण बाळगू नयेत, ही एक आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करतोय. आणि या ठिकाणी येत असताना शक्यतो महिला असतील किंवा त्यांच्यासोबत कोणी लहान मुलं असतील तर त्यांनी त्यांची विशेष काळजी घ्यावी आणि मुक्कामाला येणाऱ्या भाविकांनी विशेषतः जे बाहेरगावचे असतील त्यांनी देखील या पार्किंगच्या अनुषंगाने जिथे जिथे जी जी व्यवस्था केलेली असेल ती समजून घेऊन त्यानुसार पोलीस प्रशासनाला व सर्वच प्रशासनाला सहकार्य करावं एवढी एकच अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.